भारत सरकारच्या किंमत समर्थन योजनेअंतर्गत आपले संघामार्फत एन सी सी एफ अंतर्गत मार्केटिंग फेडरेशन यांचे मार्फत येवलामध्ये आपल्या येवला केंद्रावर अ, हमीभावाने सोयाबीन खरेदी सुरू आहे. तरी शेतकऱ्यांनी अ, संघाकडे येऊन आपल्या अ, सोयाबीन मालाची ऑनलाईन नोंदणी करावी. नोंदणी करते वेळेस शेतकऱ्यांनी त्यांचा मोबाईल नंबर आधार कार्डवर लिहून द्यावा आणि त्यानंतर शेतकरी नोंदणी करताना त्यांना एक ओ टी पी दिला जाईल. तो ओ टी पी फोन केल्यानंतर त्यांनी ओ टी पी तो आमच्या कर्मचाऱ्यास द्यावायचा आहे. त्या ओ टी पी दिल्यानंतर शेतकऱ्याची पूर्णतः नोंदणी केली जाईल. तरी शेतकऱ्यांनी अ, नोंदणीसाठी आधार कार्ड, बँक पासबुक, सात बारा उतारा, त्याच्यावर चोवीस पंचवीसचा पीक पेरा लावून शेतकऱ्यांनी खरेदी विक्री संघात ऑनलाईन नोंदणीसाठी आपले कागदपत्र घेऊन येऊन अ, हमी भावाने आपला माल विक्रीस आणावा.
सांग.
शासनाचा हमीभाव दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे.
किती तारखेपर्यंत?
अ, नोंदणीच नोंदणीची मुदत पंधरा बारा दोन हजार चोवीसपर्यंत आहे व खरेदीची मुदत अ, डिसेंबर एकतीस डिसेंबरपर्यंत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपला माल ज्यांना मेसेज गेला असेल त्यांनी तो माल स्वच्छ वाळवून सुकवून काडी कचरा विरहित विक्रीस आणावा.